बीजेपी नेते व माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अंजनगाव सुर्जी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार अंजनगाव सुर्जी तहसीलदार यांनी अकराशे बनावट जन्म दाखले दिले आहेत. सोमय्या यांनी शंभर बनावट प्रमाणपत्रांचे पुरावे पोलिसांना दिले असून त्यांच्या विरोधात एफ I R दाखल करण्यात आला आहे. नोंदवून अटकेची मागणी केली आहे. अंजनगाव सुर्जी केंद्र हे बांगलादेशी नागरिकांना बनावट नागरिकत्व प्रमाणपत्र देण्याचे केंद्र बनले असल्याचा आरोप सोमय्या यांनी केला आहे. अमरावतीचे जिल्हादंडाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडे चौकशीची मागणीही त्यांनी केली आहे. सोमय्या यांच्या म्हणण्यानुसार अंजनगाव तहसील अंतर्गत शंभर लोकांना कोणत्याही पुराव्याशिवाय जन्म प्रमाणपत्र देण्यात आली आहेत, ज्यात काही सरकारी अधिकारी, वकील आणि एजंट यांचा समावेश आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट अब्दुल शफीक, अमरावती.
मी मुख्यमंत्र्यांशी काल बोललो आणि मी म्हणालो की या कलेक्टरची पण चौकशी झाली पाहिजे. कलेक्टरनी हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. जो किरीट सोमय्या शंभर प्रकरण देऊ शकतो तर कलेक्टर काय करत होते? आणि ही तहसीलदारला जबाबदारी कलेक्टरनी दिलेली आहे. आणि असा प्रकार जो एकदम खुल्लेआम देशद्रोह, तर कलेक्टर भले गोड बोलता बोलत असणार पण त्याला पण दाब द्यावं लागणार. त्याचा कमिटीने काय केलं आतापर्यंत? काही केलेलं नाहीये.
समितीचे अध्यक्ष साहेब एज्यु
जे कोणी असेल त्यांनी दाब द्यावा लागणार.
सर, प्रकरण हे अचलपूर.
महाराष्ट्रात वास्तविकरित्या हे अधिकार तहसीलदारला नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये देण्यात आले. दोन हजार चोवीस पासून तहसीलदारनी या कामाची सुरुवात केली. हा संबंध महाराष्ट्रात प्लान केलेला घोटाळा आहे. दोन लाख तेवीस हजार अर्ज आले जन्म प्रमाणपत्रासाठी, त्यातनं नव्याण्णव टक्के मुस्लिम समाजात आहेत. जर जन्म प्रमाणपत्र जुनं नसेल तर सगळ्या हिंदू समाजांचे पण नसले पाहिजे. परंतु एकोणसत्तर ते दोन हजार तेवीस पर्यंत इथे राहणारे मुस्लिम, हिंदू सगळ्यांचे जन्म प्रमाणपत्र आले. हे जे चौपन्न असे शहर आहेत की जिथे एक हजार ते पाच हजार प्रमाणपत्राचे अर्ज आले, दिले गेले, त्यातनं बावन्न हे फक्त मराठवाडा आणि विदर्भात आहे. विदर्भात अकोला, यवतमाळ, अमरावती येथे मोठ्या प्रमाणात पंधरा हजार अकोलामध्ये, पंधरा हजार अमरावतीमध्ये प्रमाणपत्र देण्यात आले आहेत. मी मुख्यमंत्रीकडे मागणी केली आहे की ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यात फॉरेन्सिक ऑडिट करावं.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.